नमस्कार, मी doctor Nilesh Keche, joint replacement surgeon, Amravati, Janarpan hospital. खूप सारे पेशंट आम्हाला विचारतात की मला ऑपरेशनची भीती वाटते, म्हणजे जे कॉमन एन्झायटी असते नी रिप्लेसमेंट किंवा हिप रिप्लेसमेंटच्या अगोदर, त्याबद्दल आम्ही पेशंटला कन्व्हिन्स असं करतो की कोणत्या प्रकारची भीती आहे तुम्हाला. मोस्टली पेशंटला भीती असते ते पेनची. आम्ही पेशंटला सांगतो की ऑपरेशन हे तुमचं अनेस्थेशियाच्या अंडर केलं जाते, तुमच्या कमरेमध्ये एक इंजेक्शन दिलं जाते, त्यानंतर तुमचे दोन्ही पाय बधीर होतात आणि ऑपरेशन होईपर्यंत तुम्हाला पायाची मुवमेंट करता येत नाही आणि त्यामुळे तुम्हाला पायामधला पेन सुद्धा जाणवत नाही. ऑपरेशन झाल्यानंतर 2 दिवसपर्यंत तुमच्या पाठीमध्ये इपिड्युरल कॅथेटर म्हणजे एक नळी टाकलेली असते आणि एक सस्टेन रिलीज लोकल अनेस्थेटिक तुमच्या पाठीमध्ये जातं, जेणेकरून तुमच्या पायामधली मुवमेंट येईल पण सेन्सेशन तुम्हाला जाणवणार नाही. त्यामुळे तुमचं pain free post surgery period असतो. त्यासोबतच काही लोकांना वाटतं की माझं ऑपरेशन झाल्यानंतर पहिले जे मी करत होतो कामं ते करता येईल का नाही करता येईल. आम्ही पेशंटला सांगतो की you can able to do everything those things you were doing before the surgery. फक्त तुम्हाला कमोडचा वापर करावा लागेल आणि मांडी घालून जमिनीवर बसता येणार नाही. तिसरी गोष्ट असते की पेशंटला वाटते की ऑपरेशन आमचं खराब होईल किंवा इन्फेक्शन होईल किंवा फेल होईल. जर तुम्ही योग्य सर्जनकडे योग्य प्रकारची इम्प्लांट आणि योग्य सेटअपमध्ये सर्जरी केली तर कोणत्याही प्रकारची भीती नाही आहे. 100% सेक्युअर आणि ॲक्युरेट सर्जरी केल्या जाते. त्यामुळं अशा प्रकारची एन्झायटी ठेवण्याला काहीही हरकत नाही. Be positive, stay positive, everything will be positive. Thank you.